नमस्कार मंडळी, चला करूयात आज गऱ्याचा cake. इथं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यात एक वाटी साखर, एक वाटी गरा टाकलेला आहे, इलायची टाकून बारीक केलेला आहे. एका भांड्यात एक वाटी दही, पाऊण वाटी तेल घेतलेलं आहे, चार तीन ते चार थेंब व्हॅनिला एसेन्स टाकून एकजीव करून घेतलेलं आहे हे मिश्रण. आणि परत ते पीठ जे बारीक केलं होतं गऱ्याचं ते घालून एक एकजीव करून घेतलेलं आहे आणि अर्धं फुलपात्र दूध घेतलेलं आहे. बघू शकताय त्यातलं निम्मच दूध घालून यात मी एकजीव करून घेत आहे. हे मिश्रण जास्त पातळही न चालत नाही, जास्त घट्टही चालू शकत नाही. बघू शकताय मस्त ना, असं जे मिश्रण मी दाखवले त्याचप्रमाणे झालं पाहिजे, मगच परफेक्ट होतो. बघू शकताय असं. आता ह्याला झाकून ठेवूयात, टीन तयार करूयात. पातेलं गरम व्हायला ठेवलेलं आहे मी आणि तेल लावायचं आहे, त्याला पीठ लावून असं चारी बाजूने हे करून घ्यायचं आहे. आता पातेलं गरम व्हायला ठेवलेलं आहे, बघू शकताय. आणि ह्या आता जो मिश्रण आपण झाकून ठेवलं होतं त्यात मी अर्धा चमचा बेकिंग सोडा घालत आहे, चिमूटभर मीठ घालत आहे आणि एकजीव करून टीनमध्ये ओतून घेत आहे. आणि हे सगळी प्रोसेस हा हा मीडियम फ्लेमवर करून घ्यायची आहे. बघू शकताय आता मीडियम फ्लेमवर करायचं आहे. आपलं पातेलं मस्त चारी बाजूने पा गरम झालेलं आहे, नाहीतर काय होतं गऱ्याचा cake चारी बाजूने जळतो. बघू शकताय वीस ते पंधरा मिनिटात आपला cake तयार आहे. cake बघा चाकूने दाखवल्या दाखवल्याप्रमाणे लागत नाही म्हणजे झालेला आहे. टीन थंड झाला की आपल्याला एका प्लेटमध्ये काढून घ्यायचा आहे. आणि बघा किती सॉफ्टली हा कट होत आहे, मस्तच. बघू शकताय, एकदा नक्की ट्राय करा, मस्त ना.